विधानसभा अध्यक्ष यांच्या निकालाने शिवसेना एकनाथ शिंदे गटाला दिलासा. मिरज शहरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा. मिरजेतील शिवसेना जागा ही एकनाथ शिंदे गटाने हक्क बजावत लवकरच कार्यालय थाटणार, किरणसिंह राजपूत यांचा इशारा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचे आमदार अपात्र करण्याची याचिका फेटाळली आहे. आज या निकालाने एकनाथ शिंदे शिवसेना गटाला दिलासा मिळाला. या निकालानंतर आज मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. या ठिकाणी नागरिकांना दूध वाटप करून आनंद व्यक्त केला. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत, उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, विधानसभा क्षेत्र प्रमुख समीर लालबेग, शहर संघटक गजानन मोरे, सतीश मेळवणके, अमोल रणधीर, सचिन अलकुंटे, पवनसिंह राजपूत, संकेत कुलकर्णी, रुक्मिणी अंबिगिरे, हसीना मुल्ला, मुनेरा शेख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या निकालानंतर शिवसेना ही एकनाथ शिंदे गटाची असून मिरजेत किल्ला भाग या ठिकाणी शिवसेनेची असलेली जागा याच्यावर फक्त आता एकनाथ शिंदे गटाचा हक्क असणार असा इशारा देत लवकरच त्या ठिकाणी शिवसेना कार्यालय उभं करणार असल्याची माहिती मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत यांनी दिली आहे. Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. निवडणूक आयोगानं सुद्धा शिवसेना आणि धनुष्यबाण आम्हाला दिलं होतं, पण ही उबाठा गटाचे कुरघोड्या करायचे का सोडत नव्हते. सारखं काहीतरी काहीतरी किरकिर करत होते. नुकतंच त्यांनी परवा एक इथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता कार्यालयासाठी, तो आम्ही उधळून लावला. पण आज नार्वेकर साहेबांनी टोटल कागद तपासून, सगळे व्हीप वगैरे दोन हजार अठरा पासून बघून, त्यांनी पाहणी करून आज निकाल त्यांनी दिलेला आहे की शिवसेना फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे जे आमचे मुख्य गटनेते आहेत ते आज जाहीर झालेलं आहे. आणि लवकरच आम्ही मिरज शहरामध्ये शिवसेनेचं भव्य दिव्य कार्यालय आम्ही उभा करू.